नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर आत्ता मी दाखवणार आहे मी मीशोवरून आणि फ्लिपकार्टवरून, शक्यतो मी फ्लिपकार्टवरूनच मागवत असते बऱ्याचशा गोष्टी, पण काही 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 साध्या साध्या गोष्टी असतात की त्या मीशोला पण ठीक हो ठीकठाक असतात, ज्याचा आपल्याला जास्त किंमत मोजायची नाही आहे, ती मीशोवरून मी मागवते. म्हणजे आपल्याला चांगलीच क्वालिटी हवी असेल तर नक्कीच मी फ्लिपकार्टवरून मागवते. तर ह्यामध्ये की नाही मी हा जो डबा मागवला आहे तो मीशोवरून मागवलेला आहे. आता हा मीशोवरून मागवलेला, त्यामध्ये पहा काय ठेवलेलं आहे. तर असे दोनशे रुपयाला हे दोन डबे मिळाले मला, बाय वन गेट वन. तर असा एक आहे, तो रिकामाच आहे, कलर वेगळा आहे. तर आता ह्यामध्ये पहा मी पूर्ण कानातले वगैरे ठेवलेले आहे. त्यामध्ये पहा इकडे झुमके वगैरे दिसत असतील, असे सगळे मी ठेवले त्यामध्ये. इकडे आहे जे कमरेला आपण साडीवर वापरतो ती एक चैन आहे पहा. असे हे सगळं ह्यामध्ये ठेवून दिलेलं आहे मी. त्यानंतर मी वापरले एक हां वापरलेलेच म्हणते <laughs> तर मी मागवलेले आहे फ्लिपकार्टवरून, ही फ्लिपकार्टवरून मागवलेली आहे. तर ही आहे पहा ही हेअरस्टाईल, तर ही अशी झाली. हां ओके. तर ही ना अशी मस्त लावता येते पहा, अशी लावली ना ही अशी दिसते मस्त. तर ही मी वापरली पण अगदी छान. आणि आपण जे असं म्हणतो की नाही, हे पहा मी जसा क्लिप लावला आहे ना, हा दिसतोय का तुम्हाला, तर हे पूर्ण असेच वापरायचे. हे पण अगदी डेलीला आपण असं असंच फक्त लावायचं आहे पहा, असं लावलं की पूर्ण हेअरस्टाईल तयार. तर ही मी हेअरस्टाईल आत्ता ना म्हणजे खूपच खूपच सगळे वापरतात ते, पण आत्ता दगडूशेठला पाहतो मी पाहिलं असं ना, निशिगंधा बाड आलेले होते ना दर्शनासाठी, तर त्याने असंच लावलेली होती हेअरस्टाईल. तर छान दिसत होतं ते. एक मिनटं. त्यानंतर ना मीशोवरूनच मागवलेलं आहे. तर हे बांगड्यांचे बॉक्स, आता हे पहा अशा प्रकारे मी ह्या बांगड्या लावून घेतलेल्या आहेत, दिसतात. तर आता हे कसं आहे दाखवते मी तुम्हाला, ह्या बॉक्समध्ये दाखवते हे पहा. तर ह्याचं सिस्टीम अशी आहे पहा. हे पहा, हे असं आहे.
आणि ह्याला खाचे दिलेले आहेत, तर त्यामध्ये बांगड्या भरून असे लावून टाकायचे. हे सुंदर दिसते पहा. बॅक कॅमेऱ्याने पण हे दाखवते तुम्हाला. नाही पहा, अशी ही पट्टी आहे आणि ह्यामध्ये असं हे गुंतवायचं आहे. एकंदरीत अशा सगळ्या बांगड्या मी ठेवून दिलेल्या आहेत. आणि कसं ऑर्गनाईज केले ना छान की छान राहतं हे. हे पहा, ही नेल पेंट ट्राय करून पाहिली मी साडीच्या मॅचिंगसारखी, एवढी काही खास वाटत नाही आहे पण ठीक आहे. मग काय घेतलीच नाही मी. आणि हे पहा, ह्या माझ्या बांगड्या अशा सगळ्या ठेवून दिलेल्या आहेत इकडे. तर हा एक बॉक्स आहे तो, तर हा पण मला बाय वन गेट वनच मिळालेला आहे. तर हे सगळं मला बाय वन गेट वनच मिळालेलं आहे. म्हणजे हे जे बॉक्स होते ना, आता ह्याच्यावर पहा अशी एक पट्टी थर्मोकॉल एकदम, आणि हे असं ठेवलं ना ह्यावर, ते त्या बांगड्या पण एकदम छान राहतात, ते काहीच प्रॉब्लेम नाही. हे पहा, काय झालेलं, माझ्याकडे बांगड्यांचा एक बॉक्स होता कापडी, पण त्यामध्ये काय झालं, जास्तीच्या बांगड्या झाल्या, मग ते फुल झाला होता, तो एकदम छोटा होता. मग त्यानंतर म्हटलं की आता हे ऑर्गनाईज करायला मला पाहिजेच होतं. तर हे खूप सुंदर पण आहे आणि दिसतात पण छान. आणि त्याला एकदम कवर वगैरे घालून असे प्लॅस्टिकचे कवर येतात ना, तर त्यामध्ये मी ते टाकून ठेवलेलं आहे. हेअरस्टाईल मात्र मी यूज करायला लागलेली आहे डेलीसुद्धा. म्हणजे आपल्याला वाटते आपल्याला असे केस बांधायचे तर आपण करू शकतो अशा प्रकारे. तर आता एक व्हिडिओ अजून एक बनवायचा आहे, रिअल एक गोष्ट आहे ती पण सांगायची आहे, पण त्यासाठी खास असा मोठा व्हिडिओ मी नक्की बनवणार आहे. छान असा एक व्हिडिओ बनवेन, खूप अशी गमतीशीर गोष्ट आहे. तर पहा, सांगेन मी, नक्की सांगेन. लाईव्ह पण करणार आहे मी आणि लाईव्हला पण सांगेन. कारण काय होतं, आपण जो हा व्हिडिओ बनवतो दहा पंधरा ते वीस मिनिटाचा, त्यामुळं काय होतं एक लिमिटेशन राहतं ह्यामध्ये सांगायला. तर खास मी त्यासाठी बनवेन. तर आता भरपूर काम आहे. मी आता ब्लाऊज कटिंग करणार आहे, म्हणजे पीस वगैरे आणून ठेवले ते साड्यांवरती माझे. आता हे कटिंग करायचे आहेत, तर हे कटिंग करताना लाईव्ह वगैरे घेऊ शकते मी. तर आता हे आईंच्या साडीवरचा आहे, हा माझा आहे, हे दोन्ही. तर मी हा हे अस्तर आहेत ह्यावरचे घेणार, आणि हा जो आहे तो मी ब्लाऊज पीस आणलेला आहे. कारण हे जे असे असतात ना पीस, हे असे दहा असे शिलाई उसवते ह्याचे, त्यामुळे हे ठेवलेलं आहे मी असंच साईडला.
तर चला, मी करते आहे व्हिडिओचा एंड. आजच्या पुरतं एवढंच. आणि म्हणजे मी काय काय खरेदी म्हणजे असे ऑनलाईन मागवलेली, बाकी काय मी जास्त सांगत नाही आता. आणि आजचा पुरतं एवढाच व्हिडिओ. पुढचा जो व्हिडिओ मी करणार आहे तो खास एक रिअल प्रसंगावर करणार आहे. तर ठीक आहे, चला सर्वांनी काळजी घ्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओके.